नमस्कार, मी Dr. Navnath Shivajirao Dhone, onco radiologist, Kolhapur Cancer Centre. तर आज आपण इथे USG guided biopsy संदर्भात बोलणार आहोत. मोस्ट ऑफ जे कॅन्सर पेशंट असतात त्यांना इमेज गायडेड बायोप्सी, ती CT guided असो किंवा USG guided असो, सांगण्यात येते. तर पेशंटच्या मनामध्ये बरेच शंका किंवा बरेच प्रश्न असतात की बायोप्सी म्हणजे नेमकं काय, USG guided biopsy, CT guided biopsy संदर्भात. तर आज आपण USG guided biopsy संदर्भात थोडं बोलणार आहोत. तर USG guided biopsy कशासाठी केली जाते, ती करताना पेन होते का, आणि बाकी बरेच प्रश्न असतात. तर USG guided biopsy नेमकी करायची कशी असते? तर USG guided बायोप्सीमध्ये USG मशीनद्वारे जे आपलं गाठ सांगितलेली आहे ती पहिले काय केली जाते, लोकेट केली जाते की इथे गाठ आहे, आणि त्यानंतर मग एक नीडल इन्सर्ट करून ते त्यात तिच्याद्वारे तुकडे घेतले जातात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर ही नीडल असते, USG द्वारे ही नीडल त्या आपण लिजनमध्ये इन्सर्ट करतो आणि त्याच्यानंतर मग आपण या नीडलद्वारे एक दुसरी नीडल आतमध्ये टाकून आपण तुकडे घेतले जातात. आणि हे घेतलेले तुकडे हे 3 ते 5 नंबरमध्ये 1 ते 2 सेंटीमीटर साईजचे असतात. हे आपण एक अशा कंटेनरमध्ये ज्यामध्ये एक फॉर्मॅलिन म्हणून असलेलं एक केमिकल असतं, तर हे या अशा कंटेनरमध्ये कलेक्ट केले जातात आणि पुढे मग ते तपासासाठी पाठवले जातात. तर त्यावर पॅथॉलॉजिस्टकडे तपासायला पाठवल्यानंतर आपल्याला त्यावरून काय कळतं, तर म्हणजे की हा कॅन्सर आहे का नाही आहे, आणि कॅन्सर आहे तर मग तो कुठल्या प्रकारचा आहे, ही माहिती आपल्याला त्या बायोप्सीवरून घेतलेल्या सॅम्पलवर कळते. तर आधुनिक काळामध्ये आता कसं आहे की किमोथेरपी ही खूप टार्गेटेड होत आलेली आहे, ज्यामध्ये की खूप टार्गेटेड किमो ड्रग्स आलेले आहेत. तर त्यासाठी बऱ्याच मॉलिक्युलर टेस्टिंग, जेनेटिक टेस्टिंग ह्या लागतात. तर जे घेतलेलं सॅम्पल आहे त्यावर आपण त्या टेस्ट देखील करू शकतो. तर हे झालं. बायोप्सीसाठी जेव्हा आपण बायोप्सी प्लॅन केली जाते तर काय काय गोष्टी कराव्या लागतात. बायोप्सीसाठी आपल्याला काही ब्लड टेस्ट कराव्या लागतात, ज्यामध्ये CBC, complete blood count, त्यानंतर PT, INR आणि APTT यांनाच कोॲग्युलेशन प्रोफाईल आणि सेरोलॉजिकल मार्कर जसं HIV, HBV आणि HCV यांची गरज असते. आणि ज्या दिवशी बायोप्सी प्लॅन्ड असते त्या दिवशी पेशंट एक 4 ते 5 तासासाठी उपाशीपोटी ठेवला जातो. आणि बायोप्सी ज्या पद्धतीने पेन होतं की नाही म्हणतो, बट आपण जिथून बायोप्सी घेणार आहोत त्या ठिकाणी जरी पेशंट बेशुद्ध नसला तरी आपण त्यांना लिग्नोकेन म्हणजे की जागेवरची भूल देतो आणि तिथून नीडल इन्सर्ट केली जाते, त्यामुळे पेन हे कमी होतं. म्हणजे कम्पेरेबल की डायरेक्ट इन्सर्ट करण्यापेक्षा आपण लिग्नोकेन जागेवरची भूल दिल्यामुळे पेन हे कमी प्रमाणात होतं. आणि पोस्ट बायोप्सी पेशंट म्हणजे बायोप्सी झाल्यानंतर पेशंटला एक अर्धा ते एक तास ऑब्झर्व केला जातं. जर पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास नसेल तर आपण पेशंटला मग आपण त्याच दिवशी डिस्चार्ज करतो. तर बायोप्सी करताना घ्यावयाच्या काळजी म्हटलं तर बायोप्सी दौरान ब्लिडिंगची आणि आजूबाजूच्या अवयवांना इजा होण्याची शक्यता असते, परंतु जर एक्सपिरियन्स पर्सन करणारा अनुभवी व्यक्ती असेल आणि बाकीच्या काळजी घेतल्या तर ही रिस्क फार कमी होते. अशा प्रकारे बायोप्सी ही कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे जर डायग्नोसिस झाल्यानंतरच आपल्याला कळेल की हा कुठल्या प्रकारचा कॅन्सर आहे आणि नंतरची जी काही ट्रीटमेंट असेल ती चालू होईल. बायोप्सी संदर्भात तुम्हाला एक ब्रीफमध्ये आम्ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी तुम्हाला काही हे असतील, शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्हाला त्यावर उत्तर द्यायला आवडेल.